Zero news आपल्या आठवणीला उजाळा देतोय. शेकोट्या पेटल्या, नगर शहरात गारवा वाढला. थंड हवेत शेकोटीच्या उभेशी बसून गप्पा मारण्याचा आनंद काही औरच असतो. शहरातील हिवाळ्यातील गारव्यात आज वाढ झाली. तापमान 9 डिग्रीच्या खाली आले. सकाळी सकाळी जळणाऱ्या लाकडाचा उष्णतेचा स्पर्श, शेकोटी पेटून आणि थंड वाऱ्याची झुळक याचा अनुभव काही नागरिक घेत आहेत. शेकोटी भोवती कुटुंबीय, मित्र किंवा आपल्या प्रियजनासमोर वेळ घालवणाऱ्या आठवणींना उबदारपणा देणारा प्रसंग आपल्याला आठवण करून देत असेल. कधी त्या शेकोटीसमोर चहा कॉफीचे गरम गरम घोट घेत, तर कधी गमतीदार किस्से आठवत हिवाळ्याचा अनुभव अधिक खास असतोच मुळी.
अच्छा पड़ा.
Zero News, it's news impact.